बघा मित्रांनो, आज आपण डबल ई, काही शब्दांमध्ये डबल ई आलेला असतो, त्याचा उच्चार काय होतो? ई, ईड लिंबूचा होतो. उदाहरणार्थ आता ब अक्षर घेतला आपण, सॉरी, बी घेतला, याला आपण मराठीत ब म्हणतो, त्याला लावला डबल ई, तर याचा उच्चार काय होतो? बी. त्याच्यानंतर हा डी घेतला, डी म्हणजे ड, याला डबल ई लावला, याचा उच्चार काय होतो? डी. त्याच्यानंतर एस घेतला, एस घेतला, त्याला डबल ई लावला, काय होतो याचा उच्चार? सी. आणि कोणती विलांटी लागते बघून घ्या, दुसरी विलांटी लागते. आता एल घेतला, एल ला डबल ई लावला, काय झाला याचा उच्चार? ली झाला. आणि एफ ला डबल ई लावला, याचा उच्चार काय झाला? ली. आता आपण हे डबल ई असणारे शब्द पाहणार आहोत. आता या शब्दांना, या अक्षरांना आपण परत एक अक्षर लावणार आहोत आणि नवीन शब्द तयार करणार आहोत. आता बी ला डबल ई लावला आणि याला जर डी लावला तर पूर्ण शब्द तयार झाला, bead. D double E deed. Seed, S double E N seen. L double E D lead. F double E D feed. असे विविध शब्द तयार होत असतात. आता या शब्दांचं तुम्हाला वाचन करायचं आहे. मी